नमस्कार. येवला तालुक्यातील राडी येथील संतोष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथील ज्येष्ठ शिक्षक श्री बागुल सर यांनी स्वयं खर्चातून मुलांना वह्या वाटप केल्या. तसेच विद्यालयाचे प्राचार्य श्री पैठणकर सर व श्री बागुल सर यांनी प्रत्येकी तीन गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्च ते स्वतःहून करणार असल्याची माहिती देखील विद्यालयात दिली. प्राचार्य श्री पैठणकर सर व बागुल सर यांचे विद्यालयाच्या वतीने व सर्व शिक्षक व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीने खूप खूप आभार. या प्रसंगी उपस्थित असलेले शिक्षक वर्ग Paithankar sir, Bagul sir, Wagh sir, Gawali sir, Gaikwad sir, Vanse sir, Sonawane sir, Bhaulal मामा, A N Marathi चॅनलचे संपादक अमोल पाटील नवले यांच्या वतीने देखील सर्वांचे, सर्व शिक्षकांचे खूप खूप आभार मानले.